नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर नुकतीच महाराष्ट्राची विधा महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे आणि या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा विजय झालेला आहे. परंतु मित्रांनो, महायुतीच्या विजयापेक्षा E V एमचा विजयाची जास्त चर्चा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये दिसून येते. तर मग मित्रांनो, आता ज्या पद्धतीने महायुती सरकारचा विजय झालेला आहे, महायुती पक्षाचा विजय झालेला आहे, त्या पद्धतीने जो संपूर्ण राज्यामध्ये जल्लोष व्हायला हवा होता, ज्या पद्धतीने आनंद साजरा व्हायला हवा होता, त्या पद्धतीने कुठेही झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. काही मोजक्या ठिकाणीच आपल्याला हा आनंद उत्सव साजरा करताना दिसत आहे. म्हणजे संपूर्ण जनतेच्या मनामध्ये हा आनंद नाहीये. तर मग याचं नक्की कारण काय आहे? तर हा जो काही E V M वरती संशय व्यक्त केला जात आहे, महायुतीच्या विजयापेक्षा E V एमचा विजय जास्त आहे असं सर्व महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला ऐकायला मिळतं, ऐक पाहायला मिळतं. तर मग याचं नक्की कारण काय आहे? का जनतेच्या मनामध्ये E V एम बद्दल संशय निर्माण होत आहे? का महाराष्ट्रातील जनता E V M वरती संशय व्यक्त करत आहे? थोडंसं जाणून घेण्याचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, याचे दोन तीन मुद्दे आपण जाणून घेणार आहोत. त्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे एच बी जाधव नावाचे जे सिक्युरिटी आहेत, तर या एच बी जाधव नावाच्या सिक्युरिटी सिक्युरिटी यांनी E V एमचा एक डेमो दाखवलेला आहे. यूट्यूबवरती असेल किंवा सोशल मीडियावरती त्यांनी एक डेमो दाखवलेला आहे. त्यात ते एकदा केळीचं बटन दाबतात आणि पुन्हा एकदा केळीचं बटन दाबतात. म्हणजे त्यांनी जे दोन मतं दिलेले आहेत तर ते केळी या फळासाठी दिलेले आहे किंवा केळी या पक्षासाठी दिलेले आहेत. परंतु ज्यावेळेस त्याची चिठ्ठी बाहेर पडते किंवा ज्यावेळेस त्याची पावती बाहेर येते त्यावेळेस दोन केळीच्या पावत्या येतात. परंतु मित्रांनो, ई व्ही पॅड ओपन केल्यानंतर त्यामध्ये एक मतदान जे आहे ते एक मतदान बनानाला जातं आणि एक मतदान सफरचंदाला जातं. म्हणजेच दाबलं केळी आणि आलं सफरचंद अशी गोष्ट या ठिकाणी घडलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आता हे जे काही एच बी जाधव नावाचे सिक्युरिटी आहे त्यांनी ही जी काही हा जो काही डेमो दाखवलेला आहे या डेमोबद्दल आपल्याला माहीत नाही की खरं हा डेमो नक्की खरोखर आहे की खोटा आहे. परंतु मित्रांनो, हे जर खरे असेल तर निवडणूक आयोगाला याची दखल घ्यावी लागेल, कारण आपली लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये असं काही चालत नाही. लोकशाहीमध्ये जनतेचंच मान जनतेलाच मान दिला जातो आणि जनतेने जर बनानाला सॉरी केळीला जर मतदान दिलं असेल तर ते केळीलाच पडायला हवं आणि यासाठी निवडणूक आयोगाने लक्ष घातलं पाहिजे. त्यानंतर अनेक मतदारसंघांमध्ये मतांची तफावत आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, ही जी काही तफावत आहे तर मी स्क्रीनवरती दाखवत आहे की या मता मतांमध्ये कशी तफावत आपल्याला पाहायला मिळत आहे. एका व्यक्तीने म्हणजे नाशिक जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवारांची जी मिळालेली मतं आहे तर ती एक, एकदम सारखी आहे. मग गुजराती E V एमच्या विळख्यामध्ये महाराष्ट्राची लोकशाही अडकली का, असाही प्रश्न त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला पडत आहे. तर मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्ही पाहत आहात की आपण या उमेदवारांना मिळालेल्या मतांची आकडेवारी जाणून घेत आहोत. त्यामध्ये सुहास कांदे जे आहे त्यांना एक लाख अडतीस हजार अडुसष्ट मते पडलेले आहेत. माणिकराव कोकाटे यांना एक लाख अडतीस हजार पाचशे पासष्ट, त्यानंतर नरहरी झिरवाळ यांना एक लाख अडतीस हजार सहाशे बावीस मते पडलेले आहेत. छगन भुजबळ यांना एक लाख पस्तीस हजार तेवीस मते पडलेले आहेत. त्यानंतर हिरामन खोसकर यांना एक लाख पंच्याहत्तर हजार पाचशे पंच्याहत्तर मते पडलेले आहेत. नितीन पवार यांना एक लाख एकोणावीस हजार एकशे एक्क्याण्णव मते पडलेले आहेत. दिलीप बनकर यांना एक लाख वीस हजार दोनशे त्रेपन्न मते पडलेले आहेत. त्यानंतर राहुल ढिकणे यांना एक लाख छप्पन हजार दोनशे शेहेचाळीस, दादा भुसे यांना एक लाख अठ्ठावन्न हजार दोनशे चौऱ्याऐंशी मते पडलेले आहेत. त्यानंतर दिलीप बोरसे यांना एक लाख एकोणसाठ हजार सहाशे एक्क्याऐंशी मते पडलेले आहेत. देवयानी फरांदे यांना एक लाख छप्पन सॉरी एक लाख पाच हजार सहाशे एकोणनव्वद मते पडलेले आहेत. आणि डॉक्टर राहुल आहेरे यांना एक लाख चार हजार आठशे सव्वीस. म्हणजे मित्रांनो, ही जी काही आकडेवारी तुम्हाला पाहायला मिळत आहे तर या आकडेवारीमध्ये जवळपास सारखीच आहेत, मिळालेली मतेही जवळपास सारखीच आहेत. यावरून सुद्धा एक प्रश्न उभा राहतो की गुजराती ईव्हीएमच्या विळख्यामध्ये महाराष्ट्राची जनता अडकली. तर मित्रांनो, आता ही जी काही तफावत आपल्याला पाहायला मिळत आहे तर ही तफावत जर आपल्याला खरोखर निवडणूक आयोगाने याकडे जर लक्ष दिलं नाही आणि ही जी काही निवडणूक झालेली आहे ती खरोखर लोकशाही पद्धतीने झाली का हो, असा प्रश्न सर्वांना पडतो. मित्रांनो, ज्यामध्ये आता रोहित पवार यांनी सुद्धा एक ट्विट केलेलं आहे आणि दोन दिवसांपूर्वी, तर या ट्विटमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं की नेहमी मतदारांच्या संख्येमध्ये आणि मतदानाच्या संख्येमध्ये म्हणजे आकडेवारीमध्ये आपल्याला बरीच तफावत तफावत पाहायला मिळत आहे. तर मग हे असं का घडलं किंवा असं कसं होऊ शकतं, ज्यावेळेस तुमची मतदानाची संख्या जेवढी आहे तेवढंच तुमचं मतदान का होत नाहीये, म्हणजे या संख्येमध्ये तफावत का होते? आणि जन या नागरिकाने, मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवत आहे की या नागरिकाने हा जो काही डे डेमो दिलेला आहे किंवा ही जी काही स्क्रीन टाकलेली आहे तर यामध्ये आपल्याला मतांची तफावत एका अज्ञात व्यक्तीने कन्नड विधानसभा क्रमांक एकशे पाचचं जे काही मतदान आहे तर त्याची ते दाखवलेलं आहे, ते आपण जाणून घेऊया.
तर मित्रांनो, एका
स्क्रीनवरती तुम्ही पाहत आहात की तळनेर या गावातील एकूण मतदार आहे तीनशे शहाण्णव, त्यापैकी झालेलं मतदान आहे तीनशे बारा. तर शिवसेना युबीटी या गटाला मिळालेलं आहे एकशे चौऱ्याण्णव मत, शिवसेना शिंदे गटाला मिळालेलं आहे तीनशे सव्वीस. त्यानंतर अपक्ष जे होते हर्षवर्धन जाधव यांना मते मिळाली आहे ती म्हणजे एकशे चार. म्हणजेच मित्रांनो, या मतांची जर आपण बेरीज केली तर एकशे चौऱ्याण्णव प्लस तीनशे सव्वीस प्लस एकशे चार ते सर्व होतात सहाशे चोवीस आणि मतदान त्या गावातील मतदार जे आहे तर ते आहे तीनशे शहाण्णव आणि जी काही मतदानांची मतदाराची बेरीज होत आहे ती आहे सहाशे चोवीस. ई व्ही एमवरती आमची मुळीच शंका नाही आहे, परंतु मित्रांनो या काउंटिंगचं किंवा ही जी काही आकडेवारी आपल्या समोर येत आहे तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कोण देणार? या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगालाही नक्कीच द्यावे लागेल. तर मित्रांनो, ही सर्व जी काही आकडेवारी येत आहे ना, ते या आकडेवारीवरून जनतेच्या मनामध्ये ई व्ही एमवरती शंका उत्पन्न होत आहे आणि ही शंका उत्पन्न होणे आहे. आणि हा व्हिडिओ कितपत खरा आहे किंवा ही जी काही रेकॉर्डिंग आहे ती कितपत खरी आहे हे माहीत नाही, परंतु मित्रांनो याची निवडणूक आयोगाने दखल घेतली पाहिजे. आणि हे जर काही खरे असेल तर ज्या नागरिकांनी हे हा प्रश्न उठवलेला आहे तर या नागरिकांना व्हेरिफिकेशन देणं हे निवडणूक आयोगाचं कर्तव्य आहे आणि ते त्यांना द्यावंच लागेल. कारण की जनतेला कारण जनतेला तुम्ही बांधील आहात आणि जरी तुम्ही स्वायत्त असेल, निवडणूक आयोग जरी स्वायत्त असेल तरी सुद्धा ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये जनतेपेक्षा मोठं कोणीच नसतं. त्यामुळे निवडणूक आयोगाला याची दखल घ्यावीच लागेल आणि या प्रश्नाचं उत्तरही निवडणूक आयोगाला मात्र नक्कीच द्यावं लागेल. मित्रांनो, त्यानंतर राजेश शेरुंकर आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे, हे मनसेचे उमेदवार होते आणि राजेश शेरुंकर यांचं असं म्हणणं आहे की ते ज्या प्रभागातून होते त्या प्रभागामध्ये त्यांची स्वतःच्या घरातील चार मतं होती, म्हणजे ते, त्यांची बायको, त्यांची आई आणि त्यांचे वडील हे चारही मतदान त्यांच्या घरातलं होतं. तर मग त्यांना दोनच मते कशी पडली? म्हणजे मित्रांनो, आता विचार करण्याची गोष्ट आहे, ज्या मतदारसंघामध्ये ते काम करत होते त्या मतदारसंघामध्ये त्यांना एकही मत पडलं नाही का? एकही व्यक्तीने त्यांना मतदान दिलं नाही का? आणि बाहेरचं जाऊ द्या मित्रांनो, परंतु स्वतःच्या घरामधील, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे मी स्वतः मला मतदान दिलं नाही का, किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या आईवडिलांनी, म्हणजे आमच्या चौघांपैकी फक्त दोघांनीच मला मतदान केलं का आणि दोघांनी मला मतदान केलं नाही का, असा प्रश्न त्यांना उठतो आणि हा प्रश्न लाजवी आहे. हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येईल. म्हणजे मतदारसंघामधलं एक सुद्धा मतदान त्यांना पडलेलं नाही, परंतु मित्रांनो ते तर जाऊ द्या, स्वतःच्या घरातील मतदान सुद्धा त्यांना पडलं नाही का, हा प्रश्न त्यांचा एकदम बरोबर आहे. आणि हा जर प्रश्न खरा असेल तर निवडणूक आयोगाला याकडे लक्ष द्यावंच लागेल. कारण मित्रांनो, हा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेला सुद्धा याकडे शंका उठते किंवा असे जर प्रश्न उभे राहिले तर सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये सुद्धा E V M वरती शंका व्यक्त होत आहे. मित्रांनो, E V M वरती आपल्याला शंका नाही, परंतु जी काही आकडेवारी आपल्याला पाहायला मिळत आहे, जे काही डेमो आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला मिळत आहे, तर हे डेमो जर आपण पाहिले तर या डेमोंमध्ये खूप काही तफावत आहे आणि या डेमोंमुळे आपल्याला E V M वरती शंका घेण्यासाठी भाग पडत आहे. त्यानंतर मित्रांनो, चार्जिंग. आता असं म्हटलं जातं की ज्या दिवशी मतदान झालं त्यानंतर ज्या दिवशी निकाल होता त्या दिवशी सुद्धा ज्यावेळेस E V M machine आणलं गेलं किंवा चेकिंगसाठी आलं त्यावेळेस त्याची चार्जिंग नव्याण्णव टक्के होती. मित्रांनो, आता विचार करण्यासारखी एक गोष्ट आहे की ज्यावेळेस दिवसभर आपलं E V M machine चाललं, त्या दिवसभर आपण त्याच्यावरती मतदान केलं आणि दिवसभर जर एखादी गोष्ट चालू राहिली तर त्याची चार्जिंग ही कमी होते. मग मित्रांनो, दिवसभर चा दिवसभर मशीन चालू असताना फक्त एक टक्का कच काय चार्जिंग संपली, म्हणजे नव्याण्णव टक्के ही चार्जिंग असल्यामुळे सुद्धा तेथे सुद्धा नागरिकांना एक प्रश्न पडतो की ही गोष्ट कितपत खरी आहे. म्हणजे चार्जिंगमुळे सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये ई व्ही एमच्या चार्जिंगमुळे शंका उत्पन्न होते. मित्रांनो, आता निवडणूक आयोगाने ही जी निवडणूक झालेली आहे त्यामध्ये पारदर्शकता दाखवलं पाहिजे आणि या निवडणुकांमध्ये जर चिन्हाचा जर आपण विचार केला तर चिन्हांमध्ये सुद्धा तीच तोच परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे वेळोवेळी सर्वांनी चिन्हावरती आक्षेप घेतलेला आहे तरी सुद्धा निवडणूक आयोगाने चिन्ह बदललेले नाही. अरे, जगामध्ये भरपूर चिन्ह होते, भरपूर अशा गोष्टी होत्या की ते चिन्ह तुम्ही त्या उमेदवारांना देऊ शकत होते, परंतु तरी सुद्धा तुम्ही ते चिन्ह न बदलता चिन्हांमध्ये सुद्धा साम्यता निवडणूक आयोगाने ठेवलेली आहे. आणि मग निवडणूक आयोग हे जाणून बुजून करतोय का, असाही प्रश्न सर्वसामान्य जनतेला किंवा उमेदवारांना पडत आहे की तुम्ही जाणून बुजून सरकारला मदत करताय का. आणि मित्रांनो, E V एमवरती जर तुम्ही विरोधक जेव्हा निवडून येतात तेव्हा तुम्ही प्रश्न विचारत नाही. ज्यावेळेस तुम्ही निवडून येता त्यावेळेस तुम्ही ई व्ही एमवरती प्रश्न विचारत नाही, परंतु ज्यावेळेस तुम्ही पडता किंवा ज्यावेळेस तुम्ही निवडणूक हारता त्यावेळेस मात्र तुम्ही ई व्ही एमवरती बोट ठेवता, ई व्ही एम चुकीचं आहे असं सांगता, असं निवडणूक आयोग बोलतं. असं आम्ही बोलत नाही आहे, तर असं निव न्यायालयाने बोललेलं आहे. आणि ही गोष्ट सगळीकडे पसरलेली पण आहे की न्यायालयाने ई व्ही एमवरती प्रश्न म्हणजे ज्यावेळेस विरोधकांनी ई व्ही एमवरती प्रश्न उठवलेला आहे त्यावेळेस न्यायालयाने ई व्ही एमवरती विचारलेला प्रश्न, ज्याने प्रश्न विचारला त्यांनाच सुनावलेला आहे. परंतु मित्रांनो, निवडणूक आयोगाने या निवडणुकीकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. जर जनता तुम्हाला प्रश्न विचारत असेल तर तुम्हाला त्याचं उत्तर हे द्यावंच लागेल, कारण तुम्ही जनतेचे बांधील आहात. लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये जनतेला प्रश्न विचारण्याचा अधिकार हा सर्वांनाच असतो. म्हणजेच मित्रांनो, जे काही निवडणूक आयोगाकडून किंवा जनतेकडून आता ई व्ही एमवरती प्रश्न विचारले जात आहे त्याचं शंकांचं निरसन होणे नक्कीच महत्त्वपूर्ण असं आहे. मित्रांनो, हा होता आजचा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.